खाल्लं शेण खाल्लं, या किरट्यांनी काय खाल्लं? शेण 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 खाल्लं शेण खाल्लं. अरे किरीट सोमय्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या किरीट सोमय्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे किरीट सोमय्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे किरीट सोमय्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. काँग्रेस पक्षाचा विजय असो. पुणे शहर काँग्रेस पक्षाचा विजय असो. अरे किरीट सोमय्यानी काय खाल्लं? शेण खाल्लं शेण खाल्लं. अरे किरीट सोमय्यानी काय खाल्लं? शेण खाल्लं शेण खाल्लं. अरे या किरट्यांनी काय खाल्लं? शेण खाल्लं शेण खाल्लं. अरे या किरट्यांनी काय खाल्लं? शेण खाल्लं शेण खाल्लं. अरे या किरट्यांनी काय खाल्लं? शेण खाल्लं शेण खाल्लं. अरे या किरट्यांनी काय खाल्लं? शेण खाल्लं शेण खाल्लं. अरे या किरट्यांनी काय खाल्लं? शेण खाल्लं शेण खाल्लं. किरीट सोमय्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. झालं ना आमचं. महिलांना लज्जास्पद व्हिडिओ आहे. महिलांच्या महिलांच्या समोर, लहान मुलांसमोर आपण काय देतोय?
आणि व्हायरल झाले ते व्हिडिओ सगळे.
आणि तो माणूस इथे आल्यावर तुम्ही सिक्युरिटी देताय. आम्ही अतिरेकी नाही आहोत. आम्ही जनतेसाठी, आम्ही महिलांसाठी रस्त्यावर उतरलोय. आज महिला सुरक्षित नाही आहेत भाजपाच्या काळामध्ये. कालपासून भाजपचे दिग्गज नेते, थोर नेते की जे प्रत्येकाचे भ्रष्टाचार घेऊन येतात, असा हा लिंग पिसाट नेता यांनी इतके घाणेरडे व्हिडिओ, त्याच्या बत्तीस क्लिपा आहेत आणि काही काही क्लिपामध्ये त्यांनी भाजपच्या नेत्यांच्या बायकांच्या बाबतीतही गलिच्छ उद्गार केलेले आहेत. ते लवकरच बाहेर येतील. पण आत्ताचा जो व्हिडिओ आला आहे तो जेव्हा व्हायरल होतोय, हा कसा व्हायरल झाला? तुम्ही युवकांना आता काय देताय संस्कार? भारतीय जनता पार्टीचे हे संस्कार आहेत? भारतीय जनता पार्टीच्या चित्राताई वाघ आता का शेळी झाल्यात मला कळत नाही, नाही तर एवढंसं काही झालं तर तुम्हा लोकांना घेऊन दिवस दिवसभर प्रेस घ्यायच्या. आता त्या गप्प आहेत, राष्ट्रवादी महिला आयोगाच्या रुपालीताई वणवणकर त्या पण गप्प आहेत. म्हणजे चाललंय काय हे सगळं मिळून मिसळून? तुम्ही हा एवढा मोठा अपराध आहे, एवढी मोठी चूक आहे, समाजाला समाजामध्ये विष पसरवणारी ही क्लिप आहे आणि ती व्हायरल क्लिप छोटी मुलं बघतायत, छोट्या मुली बघतायत, सगळी लोकं, पुणेकर जनता सोडा, पूर्ण महाराष्ट्र सगळीकडे ही व्हायरल क्लिप फिरत आहे. तुम्ही संदेश काय देतात भारतीय जनता पार्टीचे लोकं त्या व्हिडिओच्या बाबतीत? म्हणजे मला तर हा विषयच कळत नाही. हमामे तो सब नंगे होते, हा तर पूर्ण नंगा दिसलाय त्या व्हिडिओमध्ये आणि तरी म्हणतो मी नाहीये. उशीवर डोकं ठेवून घाणेरडं बोलतोय तरी म्हणतो मी नाहीये. तोतल्यांनी किती तोता बोललं तरी ते खरं आहे, कारण का तोच होता तिथे.
की पुणे महानगरपालिकेमध्ये आपले महात्मा फुले सभासद होते. या महापालिकेला आम्ही मंदिर आमचं दैवत मागतो मानतो आणि आज आम्हाला प्यायला पाण्यापासून सगळ्या सुविधा पुणे महानगरपालिका देते. अशा पवित्र मंदिरात हा लिंग पिसाट आला आणि ते स्थान त्यांनी अपवित्र केलं, म्हणून आज आम्ही गंगाजल टाकून ते पवित्र केलं.
मात्र त्यांच्याकडून असं सांगितलं जातं की हा व्हिडिओ जो आहे तो माझा नाहीच आहे.
हे तर बेशरम आणि म्हणजे भारतीय जनता पार्टी धुलाई मशीन आहे, काय खोटं नाही आहे. म्हणजे काही करा, तुम्ही तो व्हिडिओ पाहिलाय आणि त्याचा चेहरा आहे, म्हणजे काय दुसरा चेहरा लावून कोणी काय करत होतं का काय? म्हणजे तुम्ही विचार केला पाहिजे. आज तुम्ही मुली आहात, भारतीय जनता पार्टीमध्ये महिला सुरक्षित नाही आहेत. आता आमचे नेते अजित दरेकर असतील, आमचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे आहेत, ते पण इथं आलेले होते, पण काही कामानिमित्त अध्यक्ष निघाले, परंतु त्यांनी आम्हाला सपोर्ट केला की महिलांच्या रक्षणासाठी काँग्रेस पक्ष, पुणे शहर काँग्रेस पक्ष हा सदैव दक्ष राहील.